भाऊसाहेब पाटील चिकटगावकर हे वैजापूर तालुक्यातील राजकारणात एक दिग्गज नाव आहे. आज आपण चिकटगावकर यांचा राजकीय प्रवास थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यांचं पूर्ण नाव भाऊसाहेब रामराव पाटील चिकटगावकर असं आहे. त्यांचा जन्म 17 मार्च 1961मध्ये झाला होता. भाऊसाहेब पाटील यांचे वडील रामराव पाटील हे देखील राजकारणी होते. त्यांच्याकडूनच भाऊसाहेब पाटलांना राजकारणाचा वारसा लाभला आहे. रामराव पाटलांनी मराठवाड्यातील पहिला ब्रांझ धातूचा छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा सन 1967 साली चिकटगाव येथे उभा करण्याचे काम केले होते. यासोबतच त्यांचे मोठे बंधू कैलास पाटील हे देखील राजकारणात होते. कैलास पाटील 1995 साली वैजापूर मतदारसंघाचे आमदार झाले होते. भाऊसाहेब पाटलांनी 1990 सालापासून वैजापूर नगरपालिकेच्या नगरसेवक पदापासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. यानंतर चिकटगावकर यांनी समाजसेवा, धार्मिक कार्यक्रम, लोकहिताची कामे सातत्याने सुरू ठेवली. 2001 साली चिकटगावकर यांनी वैजापूर नगराध्यक्ष पदाची जनतेतून निवडणूक लढवली. अवघ्या 243 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. यानंतर भाऊसाहेब पाटलांनी 2004 साली अपक्ष निवडणूक लढवली होती. विधानसभेच्या लढवलेल्या या निवडणुकीमध्ये केवळ 8982 मतांनी त्यांचा पराभव झाला. या पराभवाने खचून न जाता त्यांनी पुन्हा 2009 साली देखील अपक्ष म्हणून विधानसभेची निवडणूक लढवली. तेव्हाही त्यांनी अपक्ष असताना 50,000 इतकी मते घेतली. केवळ अवघ्या 1225 मतांनी त्यांचा निसटता पराभव झाला. अपक्ष उभे राहूनही 50,000हून अधिक मतदान घेणारे चिकटगावकर हे वैजापूर तालुक्यातील पहिले अपक्ष उमेदवार ठरले. वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघ हा दुष्काळी भाग. मतदारसंघात नेहमीच पाण्याची वणवण असायची. यामुळे नांदूर मधमेश्वर कालव्याचे वैजापूरला पाणी मिळावे या मागणीसाठी 3500 कार्यकर्त्यांसह मुंबईला आझाद मैदानावर त्यांनी 3 दिवस उपोषण केले. अखेर सरकारला त्यांची मागणी मान्य करावी लागली. त्यांच्या या आंदोलनामुळे वैजापूर तालुक्यातील 1,20,000 हेक्टर शेती ही ओलिताखाली आली. पाणी तर मिळाले, मात्र विजेचा प्रश्न हा मतदारसंघात चिंतेचा विषय बनलेला होता. पाण्यानंतर शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी समस्या ही विजेची होती, ज्यामुळे त्यांनी विजेच्या समस्येवर लक्ष द्यायला सुरुवात केली. तालुक्याभरात त्यांनी 790हून अधिक ट्रान्सफॉर्मर गावागावात देण्याचे काम केले. यानंतर त्यांनी डोंगरथडी भागातील मन्याड धरणाच्या प्रश्नावरून दुसऱ्यांदा आझाद मैदानावर शेतकऱ्यांसह उपोषण सुरू केले. त्यांच्या प्रयत्नांना यश देखील आले. शेतकऱ्यांसाठी केलेल्या पाण्याच्या व विजेचे प्रश्न सोडवल्याने चिकटगावकर यांचे तालुक्याभरात नाव गाजले होते. यामुळे 2014च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा ते निवडणुकीच्या आखाड्यात उतरले. यंदा त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तिकीट मिळाले. 2014 साली मोदींची लाट असताना देखील त्यांनी निवडणुकीत विजय प्राप्त केला. यानंतर 2019 साली त्यांचा पुतण्या अभय पाटील चिकटगावकर यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. पुतण्याच्या इच्छेपुढे त्यांनी विधानसभेचे तिकीट स्वतःला न घेता पुतण्याला दिले. मात्र यात त्यांच्या पुतण्याचा पराभव झाला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजीमुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकला. याच काळात शिवसेना देखील फुटली होती. एकीकडे शिंदे गटाने सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला तर ठाकरे गट हा विरोधी पक्षात बसलेला होता. ठाकरे गटाला गळती लागलेली होती. चिकटगावकर यांनी आपण कुठल्या पक्षात जावे यासाठी संपूर्ण तालुक्याभरात जनसंपर्क अभियान राबवले. त्यांनी मतदारांशी संवाद साधला. यामध्ये जनतेकडून ठाकरे गटासोबत जाण्याची चिकटगावकर यांना निर्देश मिळाले होते. जनतेच्या मिळालेल्या निर्देशानुसार सत्तेच्या विरुद्ध जात गळती लागलेल्या ठाकरे गटाच्या सर्वात वाईट काळात चिकटगावकरांनी ठाकरे गटात प्रवेश केला. यानंतर त्यांनी काही वर्ष पक्षवाढीसाठी काम देखील केले. विधानसभेची निवडणूक आली, मात्र त्यांना तिकीट नाकारणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. यासोबतच नव्याने बाहेरून उमेदवार आयात करून त्यांना तिकीट मिळणार अशी चर्चा सुरू झाली. यामुळे चिकटगावकर यांनी ठाकरे गटाला रामराम ठोकला व पुन्हा एकदा आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. या मेळाव्यादरम्यान चिकटगावकर यांनी आमदार बोरनारे यांना पाठिंबा दर्शवला आणि विधानसभेच्या निवडणुकीत बोरनारे यांच्यासाठी कंबर कसून प्रचार देखील केला. याचंच फळ बोरनारे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. मात्र दरम्यान चिकटगावकर यांनी कुठल्याही पक्षात प्रवेश न करता अपक्षच राहून पाठिंबा दिला होता. यानंतर चिकटगावकर काय भूमिका घेतील याकडे सर्वांचे लक्ष वेधून होते. मात्र अखेर चिकटगावकरांनी आपली भूमिका स्पष्ट करत मंगळवार तारीख 18 मार्च 2025 रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. प्रसंगी एकनाथ शिंदे यांनी बोलताना लवकरच चिकटगावकरांना जबाबदारी सोपवणार, तुम्ही चांगलं काम करा असेही संबोधलं. आता शिवसेनेत चिकटगावकरांकडे कुठली जबाबदारी सोपवली जाईल याकडे आता मात्र सर्वांचे लक्ष वेधून आहे.